हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे.
त्यांची नाराजी नव्हती, त्यांचे काही प्रश्न नक्कीच होते, कारण एवढे वर्ष जेव्हा अमोरासमोर लढतो त्यावेळी निश्चित त्यांचे काही प्रश्न असतात. ते प्रश्न सोडवण्याचं मी पूर्ण आश्वासन दिलं आहे. त्यातल्या काही अडचणी आम्ही सोडवलेल्याही आहेत. मला पूर्ण विश्वास आहे, कारण Hrashawardhan patil जेव्हापासनं भारतीय जनता पक्षामध्ये आले आहेत त्यांनी सातत्याने भारतीय जनता पक्ष मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पक्षाच्या प्रती समर्पित भावनेने ते त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यांच्यासारखं नेतृत्व हे मोठं झालं पाहिजे, ही भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मला पूर्ण विश्वास आहे, पूर्ण ताकदीने Hrashawardhan patil हे आमच्या महायुतीच्या उमेदवाराचं काम करतात.